कोल्हापूरच्या राजकारणात कागल म्हणजे राजकीय विद्यापीठ. इथला मुश्रीफ घाटगे वाद सर्वश्रुत आहे. मला विरोधकच नाहीत असं म्हणणारे हसन मुश्रीफ आणि त्यांना कट्टर वैरी मानणारे समरजित सिंह घाटगे. पिढ्यानपिढ्या चाललेला हा संघर्ष साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलाय. काही महिन्यांपूर्वी किरीट सोमय्या जेव्हा ईडी चौकशीची कागदपत्र घेऊन कागलमध्ये आले तेव्हा खुद्द समरजित सिंह घाटगे सोबत होते. त्यानंतर मुश्रीफ भाजपसोबत गेले आणि घाटगे Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीत. हा राजकीय प्रवास अत्यंत नाट्यमय होता. पण आता काळ बदलला आणि कागलच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. दोन्ही राजकीय कट्टरवैरी मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे हे कागल नगरपरिषद निवडणुकीसाठी एकत्र आले आहेत. त्यांच्या एकत्र येण्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या असून हे घडलंच कसं असा प्रश्न साऱ्या महाराष्ट्राला पडलाय. हे दोन कट्टर विरोधक एकत्र आले कसे? या राजकीय मनोमिलनासाठी खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रयत्न केला असल्याचं बोललं जात आहे. तसेच मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनीही यात महत्त्वाची भूमिका बजावल्याची चर्चा आहे. महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थिरता आणण्यासाठीच हा मास्टर स्ट्रोक खेळला गेलाय. मुश्रीफ आणि घाटगे एकत्र आले असले तरी या युतीमागे राजकीय स्वार्थ लपलेला आहे का? भविष्याच्या राजकारणात समरजित सिंह घाटगे पुन्हा भाजपामध्ये जाण्यासाठी ही जुळवाजुळव करत आहेत का? अशा चर्चा कागलच्या गल्लीबोळात सुरू आहेत. हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्या एकत्र येण्यानं कागलचं राजकारण कायमस्वरूपी बदलणार का? कारण आता इथे विरोधकच उरला नाही. पण या नव्या जोडगोळीला कागलचा मतदार स्वीकारणार का? की भविष्याच्या राजकारणात संजय घाटगे आणि संजय मंडलिक एकत्र येत मुश्रीफ आणि घाटगे यांना नवीन आव्हान देणार? तुमचं मत काय आहे? हा नवा फॉर्म्युला कायम टिकणार का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.